नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लिगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. नात्यामध्ये ओढ हवी, ओढाताण नको. हा शब्द जसा महत्त्वाचा आहे तसाच त्याचा अर्थ पण खूप महत्त्वाचा आहे. कारण नातं हे जुळत असलं तरी बऱ्याच घरांमध्ये असं पाहण्यात येतं की हे नातं फक्त एखादी व्यक्ती अशी असते की ती जोडून ठेवते. जणू काही तिचंच फक्त कर्तव्य असतं की सगळ्या घरातल्या पूर्ण घरातल्या सगळ्या लोकांना असं बांधून ठेवणं हातामध्ये हे फक्त जसं काही तिचंच कर्तव्य आहे असं ती त्या घरामध्ये ती एखादी व्यक्ती ते नातं असं जुळवून ठेवत असते. मग ती व्यक्ती पुरुष असेल, जेंट्स अस म्हणजे लेडीज असेल किंवा जेंट्स असेल, कोणीही असेल, परंतु एकच व्यक्ती अशी असते की ती नातं जुळवत असते. मग ती एक व्यक्ती ह्या गोष्टीचं भान ठेवते की कोणी दुखवायला जायला नको, कोणाला राग यायला नको, कारण प्रत्येक घरामध्ये राग, रुसवा, फुगवे हे सगळं असणारच आहे आणि होतच ते. परंतु एखादी व्यक्ती अशी प्रत्येक वेळेला प्रत्येकाचा राग समजून घेणं, बरं बरं मी करते, बरं बरं तू रागावू नको, हां मी आणते, असं म्हणजे प्रत्येक वेळेला समजावून त्या व्यक्तीने घ्यायचं. एखाद्या व्यक्तीने तिच्यावर रागावलं तरी पण ती समजावून घेते, ती रागवतच नाही. म्हणजे प्रत्येक वेळेला तीच एक व्यक्ती पडती बाजू घेते, सांभाळून घेते आणि घरातल्या सगळ्यांची मनं सांभाळत असते. अशी सतत ती एक व्यक्ती किती दिवस सांभाळून घेणार, परंतु ती घेत असते. कारण एक त्या व्यक्तीला एक नाव दिलेलं आहे, सहनशक्ती हे त्या व्यक्तीचं नाव असतं. ती व्यक्ती इतकी सहनशील असते की ती काहीच बोलत नाही आणि एवढं सगळं करूनसुद्धा ती पुन्हा हसतमुख असते घरात. प्रत्येकासाठी प्रत्येक गोष्ट देण्यासाठी तत्परसुद्धा असते. तर अशी ही जी व्यक्ती आहे ही सतत त्या घरातल्या प्रत्येकाचा शब्दन शब्द तोलत असते, झेलत असते, त्याप्रमाणे वागत असते. म्हणजे वराड निघाला लंडनला या नाटकामध्ये एक पात्र दाखवलेलं आहे रामा नावाचं. म्हणून बघा तुम्ही अनेक घरामध्ये जेव्हा राग येतो ना तेव्हा हे वाक्य बोललं जातं, मी काय रामागाडी आहे का तुझा, असं हे वाक्य बोललं जातं. तर काय असतं माहिती आहे का की ती अशीच एक रामागडी असल्यासारखी त्या घरामध्ये ती व्यक्ती राहत असते. खूप घरांमध्ये पण स्त्रिया मी जास्त पाहिलेल्या आहेत, पुरुष काही ना काही निमित्ताने घराच्या बाहेर राहतो, परंतु स्त्रियांचं असं असतं की ती एकच व्यक्ती आपल्या सासूचं ऐकून घेते, नंडेचं ऐकून घेते, जावेचं ऐकून घेते, दिराचं ऐकून घेते, भावजाईचं ऐकून घेते, सासऱ्यांचंही ऐकून घेते. कधी कधी त्या सासऱ्याला मात्र असं पाहिलं अनेक घरात की दया येत असते सुनेची. म्हणजे इथे सून हा एक शब्द नाही आहे, कोणीही त्या घरातली व्यक्ती.
जी ती सगळ्यांचंच ऐकून घेते. मग ती कदाचित तिची धाकटी जाऊ पण असेल किंवा सूनही असेल, म्हणजे सासू हे व्यक्तिमत्वही असं असू शकतं की ती त्या घरामध्ये सगळ्यांना सांभाळून घेते, समजून घेते, असंही व्यक्तिमत्व. म्हणजे व्यक्ती कोण आहे हे महत्त्वाचं नाही, व्यक्ती आहे आणि ती सगळ्यांना सांभाळून घेते हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक घरामध्ये राग रुसवे फुगवे हे सगळं असणार आहे, परंतु ती एकच व्यक्ती त्या घरामध्ये सगळ्यांना सांभाळून घेत असते आणि सगळ्यांचं सगळं ऐकत असते. एवढं करून तिची कुठलीही तक्रार त्या घरामध्ये नसते. परंतु ती व्यक्ती जे काही हे सगळं करत असते, जरी तिचं नाव आपण सहनशक्ती असं ठेवलं असेल तरी पण अशा व्यक्तीची सहनशक्ती ही किती दिवस टिकणार? टिकेल तोपर्यंत टिकेलच आणि टिकेलच ती, कारण की तिचं नावच ते आहे. परंतु कधीतरी दुसरी व्यक्ती हा विचार करते का की ह्या व्यक्तीनेच प्रत्येक वेळेला किती सांभाळून घ्यायचं, किती समजून घ्यायचं, कधीतरी हिलाही आपण बाहेर नेलं पाहिजे, हिच्यासाठी पण वेळ दिला पाहिजे, ही पण कोणीतरी आहे. खूपदा असं असतं की घरातली एक मावशी जी असते ती सगळ्यांचं जेव्हा करते तेव्हा जेव्हा कोणी तिला असं म्हणतं की मावशी चल गं आता मी तुला नेते फिरायला नेते, किंवा चल गं मावशी मी तुला फिरायला नेतो, बस बरं गाडीत, असं जर कुठल्या त्या घरातल्या मुलांनी म्हटलं, नातवानी, कोणी जे पण असेल जी व्यक्ती, ती मावशी म्हणजे घरातली कामवाली व्यक्ती पण असू शकत असेल. म्हणून व्यक्ती कोण आहे याला महत्त्व नाहीच आहे, व्यक्ती आहे ती सगळ्यांना सांभाळून घेते हे महत्त्वाचं आहे. तर त्या व्यक्तीला किती बरं वाटेल की अरे हा बरं बरं चल, तिची अजिबात एक्सपेक्टेशन्स नसते बरं का, कोणी कुठं न्यावं, तिचे फक्त एकच अपेक्षा असते की सगळ्यांनी सुखी राहावं. मग ती घरची सगळी कामं करते, सगळ्यांची मनं सांभाळते, कितीही कामं पडली तरी त्या कामांचं सुद्धा तिला खूप बोज वाटत नाही. पण ही जी व्यक्ती असते ना, ही का करते तडजोड? कारण तिच्यासाठी तडजोड करणं ही फार क्षुल्लक गोष्ट आहे. तिच्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय असते तर ही व्यक्ती प्रत्येकाचं मन सांभाळणं हे महत्त्वाचं समजते आणि म्हणून ती तडजोड ही क्षुल्लक मानते. एखाद्याशी तडजोड करणं फार छोटीशी गोष्ट वाटते तिला, सगळ्यांचं मन सांभाळण्यात तिला आनंद मिळत असतो. पण असं म्हणतात ना की ऊस गोड लागला म्हणून मुळापासून नाही खायचा. तर मलाही हेच सांगायचं आहे की एकच आहे, जी व्यक्ती इथे तडफड करते, धडपड करते, सगळ्यांची मनं सांभाळते, त्या व्यक्तीलाही कोणीतरी सांभाळून घ्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. तिलाही मन आहे, तिलाही भावना आहेत. जरी ती दाखवत नसेल, बोलत नसेल, सांगत नसेल, तरी तिलाही भावना आहेत. हे ज्या दिवशी एखादी व्यक्ती सांभाळून समजून घेते आणि त्या व्यक्तीला त्या प्रकारचं प्रेम दाखवते, माया दाखवते, चल आपण आज आता पिक्चरला जाऊ असं म्हणते, किंवा चल आज नाटकाला जाऊ, किंवा चल आपण आज गाण्यांच्या प्रोग्रामला जाऊ, किंवा तिच्या आवडीनिवडी निवडी काय आहेत हे घरातली एखादी व्यक्ती जेव्हा ओळखते तर त्या व्यक्तीलासुद्धा खूप बरं वाटतं. म्हणजे त्या व्यक्तीलासुद्धा ती जरी सांभाळून घेत असेल, समजून घेत असेल, सगळ्यांचं ऐकत असेल, तरी पण तिला मनातसुद्धा असं यायला नको की आपल्याला ह्याचं ओझं आहे, असं तिलासुद्धा वाटायला नको. आणि त्यासाठी म्हणून कधीतरी तिलाही समजून घेतलं गेलं पाहिजे. आणि म्हणून इथे मी हा शब्द वापरला की घरामध्ये ओढ हवी, ओढाताण नको. बाहेरून येणाऱ्या माणसाला घरामध्ये ओढ वाटायला हवी. एकच व्यक्ती जर घरात सगळं सांभाळून घेत असेल तर बाकी सगळे आनंदी राहतात आणि मग त्या घरामध्ये ओढ निर्माण होते. पण बऱ्याचदा घरांमध्ये अशीही काही घटना घडत असतात की नवरा चिडून आलेला असतो किंवा त्या घरातला मुलगा बाहेर काम करून थकून आलेला असतो, मग त्याची बायकोवर चिडचिड होते, मग बायकोही म्हणते मी काय रिकामी आहे का, मी पण तर नोकरी करते. मग अशा वेळेला जी सहन करणारी आणि सांभाळून घेणारी व्यक्ती असते ना, ती म्हणते थांबा थांबा, बसा, तुम्ही पण बसा, तुम्ही पण बसा, मी आणते पाणी, हं, दोघांना आणते, तुम्हाला दोघांना चहा ठेवू का, असं ती विचारते. हे त्या व्यक्तीचं नाव आहे सहनशक्ती. म्हणजे ती काय करते, भांडणं जर होत असतील तर त्याला तिथेच थोपवते आणि पुढे पुढाकार घेऊन स्वतः सगळं मॅनेज करते. त्यांना चहा देईल, नाश्ता देईल, पाणी देईल, म्हणजे त्या दोघांमधलं भांडण थांबवते. म्हणजेच अशी एक कोणीतरी व्यक्ती त्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे की जी सांभाळून घेते सगळ्यांना. मग ती घरची व्यक्ती कोण आहे हे महत्त्वाचं नाही. मग ती सासू असेल किंवा घरातली कामवाली, कायमची आयुष्यभर त्या घरातच राहणारी मावशी असेल, जिला अगदी घरातल्यांप्रमाणेच समजलं जातं, अशी पण असू शकेल, किंवा घरची आत्या असेल, कोणीही असेल. परंतु अशी जी एक व्यक्ती असते ती हे सगळं सांभाळून घेते. तर अशा व्यक्तीला आपण सांभाळून घेताना कधीतरी तिचंही मन सांभाळून घेतलं पाहिजे, तिलाही समजून घेतलं पाहिजे, तिला काय वाटतं आहे हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. नातं दोघांचं असतं, मग त्या दोघांच्या नात्यामध्ये मित्रमैत्रीण असेल, नवरा बायको असतील, सासूसून असेल, नंदा भावजे असतील, कोणी असेल, पण त्या नात्यातली ओढ आणि ओलावा हे दोन्ही जर कायमचं टिकून राहायला हवं असेल तर दोघांनी एकमेकांना सांभाळलं पाहिजे. एकच जण कायम नाती जर सांभाळत राहिला कधीतरी त्याचंही मन आहेच, या नात्यातली ओढ केव्हा संपेल हे कळणार नाही. आणि म्हणून म्हटलं की नातं दोघांचं आहे, दोघांनीही सांभाळून घेतलं पाहिजे, दोघांनीही त्या नात्याला विश्वास दिला पाहिजे, दोघांनीही एकमेकांचं नातं जपायला पाहिजे. कारण कुठल्याही नात्यामध्ये नात्यांना सांभाळणं ही जबाबदारी फक्त एका व्यक्तीची नसून दोन्ही व्यक्तींची असते.
मग ती घरातली कामवाली मावशी असली तरीसुद्धा तिचंसुद्धा मन सांभाळलं पाहिजे, कारण तीही एक माणूसच आहे. कारण एखादी व्यक्ती एखादं नातं सांभाळतं म्हणजे ते नातं ती आयुष्यभर सांभाळत राहील असं नाही. कदाचित काही कारणाने समजा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातनं निघून गेली, मग पुढे काय? आणि होऊ शकतं ना असं, समजा त्या मावशीचं राहणारा म्हणजे अगदी कामवाली मावशी आहे असं आपण जरी गृहीत धरलं, त्या कामवालीचा मुलगा जर तिला घेऊन जायला आला मावशीला की नाही चल तू आता तुझी गरज आहे आम्हाला असं म्हणून त्या मावशीला घेऊन गेला, म्हणजे मग तुमच्या घरात ती नातं सांभाळणारी एकच मावशी असते. मग त्यानंतर तुमच्या घरामध्ये गोंधळच गोंधळ होईल. आणि म्हणून मी म्हटलं की नातं सांभाळत असताना जबाबदारीची जाणीव ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीला असणं गरजेचं आहे. दोन्ही व्यक्तींमध्ये हे असणं गरजेचं आहे. नातं हे एकाने सांभाळून होत नाही. एक जण नातं सांभाळतील तर त्याची दमछाक होईल, ती व्यक्ती दमून जाईल. आणि त्यामुळेच नातं सांभाळत असताना कधी तू तू मैं मैं होणार. प्रत्येकालाच असं वाटतं की मीच हे का करू, मीच सगळं का बघू. आणि म्हणूनच गैरसमजही होणार, परंतु ते तिथपर्यंतच असले पाहिजेत, तेवढ्याच पुरते असले पाहिजेत. आणि खरं सांगायचं ना तर नात्यांमध्ये खूप गोडवा असूच नाही, थोडी थोडी भांडणं पण असली पाहिजेत. म्हणजे थोडंसं लोणचं, थोडासा मुरंबा असं असलं की संसार बॅलन्स्ड राहतो. घरातले सगळे माणसांचा जो कुटुंबाचा भार आहे तो बॅलन्स्ड राहतो. आणि म्हणून वेळीच प्रत्येकाने प्रत्येक नात्यामध्ये हे सगळं सांभाळून घेतलं पाहिजे. आणि असं जर सांभाळून घेतलं तर नातं अवघड होणार नाही. कुठल्याच व्यक्तीला त्या जबाबदारीचं ओझंही वाटणार नाही, कारण ओझ्याने माणूस दडपून जातो आणि त्या व्यक्तीला जगायची ओढ वाटली पाहिजे, ओझं नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने नातं सांभाळून घ्या, घ्यायला शिका. कारण की एकट्याने नात म्हणजे एकट्याचं काही हे काम नाही आहे, खाऊगल्लीत जाऊन खाण्यासारखी गोष्ट नाही आहे ही. काही वर्ष एखादा व्यक्ती एखादं नातं जपूही शकेल, पण कधीतरी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातनं निघूनही जाऊ शकते, कुठल्याही कारणाने जाऊ शकते. मग तेव्हा तुमच्या त्या आयुष्यात पोकळी निर्माण होईल आणि मग तुम्हाला खूप त्रासदायक होईल की अरे मग त्या व्यक्तीची सतत आठवण येईल. त्याआधीच जर तुम्ही स्वतःच प्रत्येकाचं मन सांभाळायला शिकलात, प्रत्येक नातं जपायला शिकलात, तर तुम्हाला हा प्रॉब्लेमच येणार नाही आणि त्या नात्यामध्ये तुम्हालासुद्धा अशी एक ओढ वाटायला सुरुवात होईल. आणि म्हणूनच ही जाणीव ठेवून तुमच्यामध्ये नात्यातली ओढ रुजवायचा प्रयत्न करायला शिका.
ओढ सांभाळायला शिका. दोघांनी म्हणजे घरातली दोघांनी म्हणजे परस्पर व्यक्ती, इथं म्हणजे दोन म्हणजे दोनच व्यक्ती असं नाही, प्रत्येक नात्यानी, घरातल्या प्रत्येक नात्यानी एकमेकांचं मन सांभाळलं पाहिजे, एकमेकांची नाती जपली पाहिजेत, एकमेकांची ओढ टिकवली पाहिजे, तरच ओढाताण संपेल. नाहीतर रस्सीखेच जर सुरू झाली तर नातं टिकणारच नाही. तुम्हाला हा कसा वाटला व्हिडिओ हे नक्की मला तुमच्या कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला पुन्हा लगेच मिळेल. धन्यवाद.